नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीचे दोन ब्लाऊजपासून न कट करता न शिवता गुढी वस्त्र कसे तयार करायचे हे या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी प्रोसेस आहे. येणाऱ्या गुढीपाडव्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल तुमची देखील गुढी अतिशय सुंदर आणि छान दिसावी आणि विकत जर गुढी वस्त्र आणायला गेले तर भरपूर असे पैसे आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागतात, परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि नवीन पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आणि बघू शकतात मी या ठिकाणी काही ऑनलाईन साड्या खरेदी केल्या आहे ज्या की खूप सुंदर आहे. तुम्हाला देखील गुढीपाडव्यासाठी अशाच कमी किमतीमध्ये जर साड्या घ्यायच्या असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी या साड्या घेतलेल्या आहे फक्त आणि फक्त 400 रुपयाला, अगदी कमी किमतीमध्ये आणि अगदी सॉफ्ट कपडा आपल्याला या ठिकाणी मिळतो. कलर देखील खूप छान आहे. यामध्ये मी एकाच प्रकारचे दोन कलर या ठिकाणी घेतलेले आहे. अजून देखील भरपूर कलर अवेलेबल आहे. तुम्हाला जर यापैकी एखादी साडी जर आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा, मी तुम्हाला नक्की याची लिंक पाठवेल. अगदी छान आणि सॉफ्ट कपडा आहे, नक्की घ्या आणि खूप कमी किमतीमध्ये आपल्याला ही साडी मिळते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी दोन कलरचे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. एक ब्लाऊज पीस आपल्याला असा मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे आणि दुसरावाला जो ब्लाऊज पीस आहे तो आकाराने छोटा घ्यायचा आहे. आता माझ्याकडे छोट्या आकाराचा ब्लाऊज पीस नव्हता म्हणून मी मोठ्याच ब्लाऊज पीसला या ठिकाणी फोल्ड करून घेतलेला आहे. बघा, एक फोल्ड मी या ठिकाणी ब्लाऊज पीसला केलेला आहे आणि अशा प्रकारचा आपल्याला साईज घ्यायची आहे. आता बघा, जो मोठा ब्लाऊज पीस आहे त्याच्या अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर अशा प्लेट्स येत नसतील तर तुम्ही साडीच्या जशा मिऱ्या बनवतात सेम तशा जरी केल्या तरीही चालेल. बघा, व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी हातामध्ये पकडून या प्लेट्स एकसारख्या बनवून घ्यायच्या आहे. कुठलंही मोजमाप घ्यायची गरज नाही आहे, कट देखील करायची गरज नाही आहे किंवा शिवायची देखील गरज नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करा. पण तुम्ही त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, जो सेकंड नंबरवाला ब्लाऊज पीस आहे तो देखील आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे सेम तीच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. आता बघा, दोघंही ब्लाऊज पीस व्यवस्थित फोल्ड करून झालेले आहे. आता जो मोठावाला ब्लाऊज पीस घेतला होता त्यावरतीच आपल्याला हा छोटा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि यांचा जो सेंटर आहे तो व्यवस्थित आपल्याला सेंटर पकडून या ठिकाणी काटेपिन लावून व्यवस्थित हे दोघंही ब्लाऊज पीस आपल्याला फिक्स करून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार देखील मानता येईल. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित हे फिक्स करून झाल्यानंतर आता ज्या काठीला आपल्याला गुढी लावायची आहे त्या काठीवरती व्यवस्थित आपल्याला हे जे बनवलेलं आपण गुढी वस्त्र आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी काटेपिन लावली आहे, जो सेंटर आहे त्या सेंटरलाच आपल्याला या ठिकाणी गुढी ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा आता जो वरचा जो ब्लाऊज पीस आहे तो अशा पद्धतीने दोघे बाजून त्याच्या पकडून वरच्या साईडला आपल्याला काटेपिन लावून याला फिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण गुढी वस्त्र विकत खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला साधारणतः 400-500 रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतात. पण तुम्ही जर अशा पद्धतीने जर घरच्या घरीच जर काही डोकं वापरून गुढी वस्त्र जर तयार केले तर नक्कीच तुमचे पैसे देखील वाचतील आणि तुम्हाला नवीन काही केल्याचा आनंद देखील या ठिकाणी वाटेल. बघा अशा पद्धतीने जो खालचा जो मोठा भाग होता तो देखील आपल्याला वरच्या साईडने अशा पद्धतीने वरती घेऊन या ठिकाणी काटेपिन लावून फिक्स करायचा आहे. आणि दिसायला देखील बघा अतिशय छान आणि सुंदर ही गुढी तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल, भरपूर अशी त्यांची देखील पैशांची बचत होईल. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा अशा प्रकारचं देखील तुम्ही कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता, तुम्हाला जे पण वाटेल ते तुम्ही या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन घेऊन अशा प्रकारची गुढी बनवू शकतात. आता ही जी तुम्हाला स्क्रीनवरती जी गुढी दिसतीये मी ही याआधी एका व्हिडिओमध्ये तयार करून दाखवली आहे. हवं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देखील देईल, नक्की ट्राय करा. तुम्हाला यापैकी दोघंही गुढ्या नक्की आवडल्या असतील आणि तुमच्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.